आरजी राजगृह बहुउद्देशीय मागासवर्गीय सेवाभावी संस्थेच्या वतीने गौतम बुद्ध जयंती विविध कार्यक्रम आणि उपक्रमाने साजरी करण्यात आली.
आरजी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अवघ्या जगाला शांततेचा संदेश देणारे आणि जगाला दया, क्षमा, शांतीची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त धम्मदीप पूजा करून आणि बुद्धवंदना घेण्यात येऊन खीर वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महिला अंबुबाई कांबळे, विशाखा सोनवणे, पित्ताबाई वनकस्तुरे, सत्वशीला नागटिळक, भाग्यश्री कांबळे आदी महिलांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त आज आरजी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. त्यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व प्रभाग क्रमांक 1 मधील महिला उपस्थित होते. लहान मुलांना खिरीचं वाटप करण्यात आले व सोलापूर शहरवासियांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्व भीम अनुयायांना व सोलापूर शहरातल्या सर्व सोलापूरवासियांना आमच्या स्वाभिमानी आरजी कंपनीच्या वतीनं त्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या प्रसंगी स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू आप्पासाहेब ढावरे, उत्सवाध्यक्ष तुषार जमजट, ब्रह्मा निकंबे, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, संजीव गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, भैया सावंत, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, विशाल जावळे, बबलू ढावरे, सिद्धांत रणखांबे, आदर्श सरतापे, सुधीर बनसोडे, शशिकांत माने, विशाल गायकवाड, दिगंबर वाघमारे, राजाभाऊ चव्हाण, दीपक कोपुल, आकाश कांबळे आदींची उपस्थिती होती.